बॉर्निओ देशभरात सर्वाधिक वेगाने विस्तारित होणाऱ्या माता आणि बाल रुग्णालयामध्ये आपले हार्दिक स्वागत. बॉर्निओ हे असं ठिकाण आहे जिथे समर्पित सेवेसह आई आणि बाळाची आपुलकीने काळजी घेतली जाते. इथल्या आलिशान सोयी सुविधा आणि प्रगत तंत्रज्ञानामुळे तुम्ही अनुभव घेता आनंदी मातृत्वाचा आणि सुदृढ गोंडस बाळाच्या जन्मोत्सवाचा.
बॉर्निओमध्ये आम्ही एक असा विश्वास घेऊन चालतो जिथे आईच्या गर्भधारणेपासून ते बाळाच्या जन्मापर्यंतचा मोठा प्रवास हाही दोघांसाठी आनंददायी उत्सवासारखा असावा. त्या हेतूनेच आम्ही आई आणि बाळासाठी एक अद्वितीय माता बाल आरोग्य संकल्पना विकसित केली आहे. ही संकल्पना आधुनिक वैद्यकीय व्यवस्थापनाला आयुर्वेदिक उपचार पद्धती आणि पारंपरिक भारतीय आचार विचारांना एकत्रित करते.
बॉर्निओमध्ये अत्यंत कुशल डॉक्टर्स, परिचारिका आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांची एक टीम आई आणि बाळ या दोघांचीही अगदी आपुलकीने काळजी घेण्यासाठी समर्पित आहे. आम्ही असे समजतो की प्रत्येक आईची गर्भधारणा अद्वितीय असते, त्यामुळेच आम्ही प्रत्येक गर्भवती आईच्या विशिष्ट गरजा पूर्ण करण्यासाठी निरंतर प्रयत्न करत असतो.
बाळाचा जन्म झाल्यानंतरही आई आणि बाळाच्या आरोग्याबद्दलची आमची बांधिलकी तशीच पुढेही कायम असते. आई आणि बाळाच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक अशा सर्वांगीण विकासाच्या ध्येयावर आमचा विश्वास आहे.
आमचे प्रख्यात बालरोगतज्ञ आणि बालविशेषतज्ञ आई बाबांच्या सहयोगातून प्रत्येक बाळ संपूर्णतः विकसित कसे होईल या दिशेने नेहमी कार्य करतात.
बोर्निओ.